तुम्ही पाहायला सुरुवात केली नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. तुम्ही पाहायला सुरुवात केली नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक 15/9/2024 रोजी पतसंस्थेची 2023 ते 2024 37वी वार्षिक सर्वसाधारण सभा सकाळी 9 वाजता संस्थेचे सभापती नितीन केले यांच्या अध्यक्षतेखाली गली नंबर 4 संस्थेच्या इमारतीत सर्व सभासदांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सर्वप्रथम मंचावरील संस्थेचे सभापती नितीन केले यांच्यासह योगेश्वर महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन केले. या संस्थेला सर्व विषय घेण्यात आले व एकमताने देखील मंजूर करण्यात आले. तसेच आयत्या विषयावर विचार विनिमय करून मंजूर देखील करण्यात आले. यावेळी सर्व संस्थेचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुसरी सभा तसे म्हटले तर ही पहिलीच आहे. मागील सर्वसाधारण सभेचा आमचा कार्यकाळ फक्त 1.25 महिन्याचा होता. आजच्या स्पर्धात्मक काळात पतसंस्था चालवणे म्हणजे अगदी जिकरीचे व कसरतीचे आहे. सरकारच्या काही कडक धोरणांमुळे पतसंस्था खडतर वाटचाल करीत असतात. ज्या संस्था भरभक्कम स्थितीत आहेत त्याच आज तग धरून आहेत. आपली पतसंस्था त्यातीलच एक आहे. आपल्या संस्थेच्या इमारती या स्वमालकीच्या आहेत, ही फार मोठी जमेची बाजू आहे. मागील आर्थिक वर्षात आपल्या संस्थेची आर्थिक परिस्थिती आपण सर्वांसमोर आम्ही सर्व संचालक मंडळ मांडत आहोत. संस्थेत ग्राहकांच्या ठेवी साधारण 31 कोटींच्या आहेत. आजच्या स्पर्धात्मक युगात शेअर बाजारातील व म्युच्युअल फंडात होणारी वाढ लक्षात घेता ठेवीदारांचा आपल्या संस्थेवर असलेला विश्वास हा फार महत्वाचा आहे. संस्थेची एकूण देण्यात आलेली कर्जे ही मागील आर्थिक वर्षात 21 कोटी होती. त्यातील बरीच कर्जे ही फार जुनी व थकीत आहे. या आर्थिक वर्षात आम्ही संचालकांनी कडक धोरण व कर्जदारांचा रोष पत्करून त्यातील साधारण 8 कोटी रुपयांची कर्ज वसुली केली व पुढेही चालूच राहणार. त्यात बऱ्याच कर्जदारांनी आम्हाला चांगली साथ देखील दिली. मागील काही वर्षापासून आपल्या संस्थेत कर्ज वाटप बंद होते. आपण आता या चालू वर्षात आर्थिक वर्षात कर्ज वाटप देखील चालू केले आहे. कर्जदारांना कर्जदारांची सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सुरक्षित कर्ज देत आहोत. या आर्थिक वर्षात संस्थेची गुंतवणूक 3.5 कोटी रुपयांची वाढली. ही फार मोठी जमेची बाजू आहे. या आर्थिक वर्षात नफा तोटा पत्रकाच्या उत्पन्न बाजूस साधारण 13 लाखांची वाढ होऊन खर्च बाजूस साधारण 66 लाखांची घट झालेली आहे. यामुळे मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत तोट्यात साधारण 67 लाखांची घट झालेली आहे. अशीच कर्ज वसुली करून व नवीन सुरक्षित कर्ज वाटप करून या चालू आर्थिक वर्षात आपल्या संस्थेच्या तोट्यात आणखी मोठ्या प्रमाणात घट होऊन सन 2025-26च्या आर्थिक वर्षात आपली संस्था आपल्या सर्वांच्या सहकार्याने नफ्यात येऊ शकते आणि ती येणारच असा मला विश्वास आहे.